श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 65वा दीक्षांत सोहळा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाअंतर्गत एक दिवस गावकऱ्यांसोबत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ आणि शिवजयंती जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयीची ही माहिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 65वा दीक्षांत सोहळा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. विद्यार्थ्यांनी दीक्षांत सोहळ्यानंतरही आपल्या शिक्षण संस्थेच्या कायम संपर्कात राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. धनखड यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सुदेश धनखड, कुलपती तथा राज्यपाल CP Radhakrishnan, कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी त्यांनी तसंच कुलपतींनी एक पेड माँ के नाम मोहिमेअंतर्गत विद्यापीठ नाट्यगृह परिसरात वृक्षारोपण केलं. शहरातल्या सरस्वती भुवन शिक्षण संस्थेत संविधान जागृती वर्षाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमालाही उपराष्ट्रपतींनी संबोधित केलं. दरम्यान आपल्या या दौऱ्यात त्यांनी वेरूळ इथं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन वेरूळ लेण्यातल्या कैलास लेणीला भेट दिली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटी सभागृहात उद्योजकांच्या संघटनांशी संवाद साधला. ऑरिक औद्योगिक वसाहतीसाठी जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. शेंद्रा आणि बिडकीन उद्योग वसाहतीमध्ये उद्योगांना जास्तीत जास्त सुविधा देण्यास सरकार इच्छुक असून शून्य भ्रष्टाचार आणि शून्य विलंब पद्धतीचा अवलंब करून सर्व पूर्तता करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. उद्योग लवकरात लवकर कार्यान्वित करून गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीस प्राधान्य द्यावं असं आवाहन त्यांनी उद्योजकांना यावेळी केलं. कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण तालुक्यातल्या पाचोड इथल्या ग्रामीण रुग्णालयात कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं करण्यात आलं. या व्हॅनमध्ये सॉफ्टवेअरद्वारे मुख कर्करोग तपासणीची सुविधा आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या विभागीय आयुक्त कार्यालयाअंतर्गत एक दिवस गावकऱ्यांसोबत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा फुलंब्री तालुक्यातल्या किनगाव या आदर्श गावातून शुभारंभ करण्यात आला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यावेळी उपस्थित होते. शासनाच्या विविध योजना, उपक्रम आणि सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचवणं तसंच शासकीय योजनेबाबत माहिती देणं या उद्देशानं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मराठवाड्यातल्या 76 गावांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर नजीक वाळूज इथं 44वं मराठवाडा साहित्य संमेलन घेण्यात आलं. या संमेलनाचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत समारोप झाला. या समारोप सत्रात 11 विविध ठराव पारित करण्यात आले. या संमेलनात झालेल्या परिसंवाद, कथाकथन, बालकुमार मेळाव्याला रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. छत्रपती संभाजीनगर इथं 19वं अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन पार पडलं. या संमेलनाच्या समारोप सत्रात विविध 27 ठराव पारित करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर इथं सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या वृक्ष उत्पादक आणि वृक्ष खरेदीदार मेळाव्यात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मार्गदर्शन केलं. वृक्षारोपण आणि संवर्धन ही सामाजिक जबाबदारी असून बांबू आणि चंदनासह फळबागांचं अर्थशास्त्र समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
छत्रपती संभाजीनगरनजीक वाळूज इथल्या Shrinath college of pharmacy hitech महाविद्यालय परिसरात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात 479 उमेदवारांची निवड करण्यात आल्याची माहिती जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्तांनी दिली. बाल संरक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी आणि यंत्रणांचा मुंबईत राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीनं बालस्नेही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि जिल्हा महिला बालविकास अधिकारी रेश्मा चिमंद्रे यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे छत्रपती संभाजीनगर शहरात महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. शेकडो नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होत 40 किलोमीटर रस्त्यावरील सुमारे 264 टन कचरा संकलित केला. शहराच्या विविध परिसरासह वाळूज, बजाजनगर, वैजापूर, पैठण आदीसह ग्रामीण भागातही हे महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक परिसरातून इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात शिवजयंतीनिमित्त राजकीय भाष्यकार आणि सकलजनवादी शिवराय या ग्रंथाचे लेखक डॉ. प्रकाश पवार यांचं व्याख्यान झालं. शिवजयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याअंतर्गत शिवकालीन शस्त्रांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. पाळणा गीत गायन स्पर्धाही घेण्यात आली. तसंच शिवरायांची अष्टक्रांती या विषयावर ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांचं व्याख्यान झालं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.